कधी अर्धा अधुरा तर कधी सबंध होतो, कधी अर्धा अधुरा तर कधी सबंध होतो. मी कविता लिहितो आणि कवितेचा निबंध होतो. कधी अर्धा अधुरा तर कधी सबंध होतो. मी कविता लिहितो आणि कवितेचा निबंध होतो. जखमेवरी लावण्या हळद आणावी कोठून, जखमेवरी लावण्या हळद आणावी कोठून, जखमेशीच माझा एक ऋणानुबंध होतो. मी कविता लिहितो आणि कवितेचा निबंध होतो. आठवणींच्या चक्रव्यूहात असा अडकत जातो की, आठवणींच्या चक्रव्यूहात असा अडकत जातो की, बाहेर पडताना रस्ता अरुंद होतो. मी कविता लिहितो आणि कवितेचा निबंध होतो. वादळाशी लढणे सहसा टाळत आलो मी, वादळाशी लढणे सहसा टाळत आलो मी, वादळाशी लढताना मीही जरा बेधुंद होतो. मी कविता लिहितो आणि कवितेचा निबंध होतो. एक वेदना घर करून बसते माझ्यात, एक वेदना घर करून बसते माझ्यात, आणि त्या वेदनेतही मला आनंद होतो. मी कविता लिहितो आणि कवितेचा निबंध होतो. गुलाब पुस्तकात ठेवून विसरून जातो मी, गुलाब पुस्तकात ठेवून विसरून जातो मी, मग नंतर त्या गुलाबाचा निशिगंध होतो. मी कविता लिहितो आणि कवितेचा निबंध होतो. एक शब्द सुचतो मला ओघात, एक शब्द सुचतो मला ओघात, त्याच शब्दाचा मग कवितेत सुगंध होतो. मी कविता लिहितो आणि कवितेचा निबंध होतो. काय बदलणार तुझ्या एकट्याच्या प्रयत्नाने, प्रश्न खराय. काय बदलणार तुझ्या एकट्याच्या प्रयत्नाने, प्रश्न खराय. माझ्या एकट्यामुळे कित्येकांचा आवाज बुलंद होतो. मी कविता लिहितो आणि कवितेचा निबंध होतो. कधी अर्धा अधुरा तर कधी सबंध होतो. मी कविता लिहितो आणि कवितेचा निबंध होतो. Thank you.